नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा अ, कृषीतंत्र सीडची जी ब्रँड व्हरायटी आहे F one वैशाली, तिच्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. मी आज अ, कळवण या ठिकाणी आलेलो आहे प्लॉट व्हिजिटिंगसाठी. तर आपण शेतकऱ्याकडनं सर्व काही गोष्टी जाणून घेणार आहोत. व्हरायटी कशी आहे, किती दिवसात चालू होते, नंतर रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे व्हरायटीमध्ये, त्याच्यानंतर फळाची क्वालिटी कशी आहे आणि त्याच्यानंतर स्प्रेचं डिस्टन्स किती, त्यांनी किती बाय किती लावली आहे, दोन बेडमधलं अंतर किती आहे आणि कधी लागवड केली, त्याबद्दल सगळी काही सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
भाऊसाहेब रामदास पवार, मुक्काम पोस्ट बोर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
ओके सर, ही जे तुम्ही मिरची व्हरायटी चॉईस केली, तर आता मग बाकीच्या पण भरपूर व्हरायटी आहे मार्केटमध्ये, तर आपली ही व्हरायटी का चॉईस केली तुम्ही?
मी या व्हरायटीविषयी दोन तीन व्हिडिओ पाहिले आणि त्याचे नंतर कम- तुमच्याशी संपर्क साधला.
हम्म. हां हां
तुम्ही मला अं, शेतकऱ्याचाच नंबर दिला.
हां हां
शेतकऱ्यांनी लावलेले त्यांच्याशी बोलून घ्या.
हां हां
मग त्या पद्धतीने मी शेतकऱ्याला फोन ला केला.
हम्म.
तर अं, बारा महिने झालेले होते ते व्हरायटीला.
ओके हां.
तर ते म्हणे, दादा तुम्हाला पाहायचं असेल अजून आपल्या चार पाच बेले आहेत म्हणे, मी रोटर मारून राहिलो आहेत म्हणे, पण आजही तिच्यावरती व्हायरस नाही काही नाही, लाल मिरची पण आहे आणि हिरवी मिरची पण आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
मी पाहिलं तर नाही गेलो, म्हटलं चला आता शेतकरी काय खोटं बोलणार नाही, आपण हीच मिरची लावू म्हटलं.
हां हां तर आता हे एवढंच पूर्ण डायरेक्ट क्षेत्र आहे, तुम्ही एवढी डेअरिंग केली, तुम्ही कधी लागवड केली या व्हरायटीची?
ही मी पंचवीस मार्च यायला.
फुल टेम्परेचरमध्ये प्लॉट हा, पूर्ण टेम्परेचरमध्ये प्लॉट आहे.
हो हो, त्या दिवशी बेचाळीस बेचाळीसचं टेम्परेचर होतं.
इथं बेचाळीसचं टेम्परेचर होतं त्या टायमाला.
हो हो.
त्या टायमाला जेवढे प्लांटेशन झालं त्याच्यानंतर सांगतो, त्याच्यानंतर जेवढं प्लांटेशन झालं तीन महिन्यामध्ये ऑदर या रेग्युलर व्हरायटी कंपनीच्या सर्व सर्व उपटून फेकून दिल्या. शिल हां, तुम्हाला तुम्ही स्वतः फोन आला होता शिलोडून तुम्हाला, शेतकरी काय बोलतात तुम्हाला?
एकही प्लॉट राहिला. हो हो. अठरा एकर होती माझी ज- मिरची, वेगवेगळ्या व्हरायटीची होती.
हां हां
पूर्ण दहा लाख रुपये खर्च करून पूर्ण उपटून फेकून दिली.
हां, अशी परिस्थिती.
तर या व्हरायटी विषयी त्यांनी माहिती घेतली माझ्याकडून शेतकऱ्यांनी.
हम्म, हम्म. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे, ही आहे F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची, तर ह्या व्हरायटी जशी तुम्ही लागवड केली, तुम्ही एका बेडवर दोन पिकं घेतली होती, एक बेड तुम्ही दुसरं कोणतं पीक घेतलं होतं?
हो हो हो. टरबूज घेतलेलं होतं.
टरबूजाचं किती उत्पन्न काढलं तुम्ही? क्षेत्र किती तुमचं टोटल?
मा मिरचीचं सहा एकर क्षेत्र आहे.
ओके, तर तुम्ही अं, कलिंगड घेतलं होतं, कलिंगडाचे तुमचे किती पैसे होऊन गेले?
कलिंगडाचे आठ नऊ लाख रुपये झाले.
आठ नऊ लाख रुपये झाले, बरोबर.
हो
त्याच्यानंतर मग कलिंगड घेतलं होतं, त्याच्यामुळे वॉटर सोल्युबल जास्त आपलं मारा असतो कलिंगडासाठी फुगण्यासाठी, त्याच्यामुळं आपल्या मिरचीच्या पेऱ्यामधलं अंतर वाढून गेलं असेल, बरोबर.
हो हो हो.
त्याच्यानंतर लाल कोळी असेल तो पण जाऊन बसला असेल त्याच्यावर.
हा हा हा.
त्या ठिकाणी जर दुसरी व्हरायटी जर असती जाग्यावर, हा मग हेच म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीच्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकता या व्हरायटी बाबत?
शंभर टक्के फेलच गेले असते. एकच नंबर, काही विषय नाही. या मिरचीला रोग प्रतिकार क्षमता जास्त असल्यामुळेच मी टरबूज पीक घेतलं, आंतरपीक.
हां हां
जर दुसरी व्हरायटी राहिली असती तर मी टरबूज पीक घेतलंच नसतं.
वेल सुद्धा वावराच्या बाहेर नाही काढले ना तुम्ही, याच्यातच पडलेले होते वेल.
नाही नाही, काहीच नाही. हो, याच्यातच आहेत.
हां हां तर आणि आता सध्या किती महिने झाले या प्लॉटला?
तीन महिने कंप्लीट झालेले.
तीन महिने कंप्लीट झालेत तुमच्या. आता सध्या फ्लावरिंग वगैरे किंवा मिरची कशी लागलेली झाडाला?
छान आहे, फ्लॉवरिंग भरपूर आहे, मिरची अं, छान लागलेली आहे.
हम्म. तर आता शेतकरी बांधवांनो, हे तुम्ही बघू शकता, हे झाड आहे एक, हे एकच एकच झाड आहे पूर्णपणे, इकडे हे पडले, हे एक झाड आहे.
हे काय आहेच ना. हो.
माल बघू शकता तुम्ही कसं आहे, तीन महिन्यात झालाय. F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची व्हरायटी, हे बघू शकता तुम्ही माल.
एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. लालची पण बघू शकता, तिखटपणा पण एकदम जबरदस्त आहे. F one Vaishali Krushi Tantra seed. आता जो सहा एकरचा प्लॉट आहे, सहा एकर प्लॉट करणं टेम्परेचरमध्ये म्हणजे जोक नाही. तुम्ही खूप डेअरिंग केलेली, बरोबर.
जोक नाही. हो हो
आता हे पण झाड, तुम्ही कोणतं पण झाड दाखवा, हेच नाही, हे बघ एकच झाडाला माल नाही लागलेलं.
हो हो.
हे बघ, हे बघ, हे हे माल पूर्ण लोड आहे या झाडात सुद्धा. तुम्ही ते पण झाड दाखवून द्या.
आमच्या म्हणजे एवढा कसमादे पट्ट्यात असा प्लॉट तुम्हाला शोधून पाहायला मिळणार नाही, शोधून पाहायला मिळणार नाही एवढा फ्रेश, एवढा फ्रेश प्लॉट.
हा असा प्लॉट ना. हा मग तेच सांगतोय ना तुम्हाला, म्हणजे एवढं तुम्ही व्हायरस बघा ना.
मी चार महिन्यात चार स्प्रे केले फक्त, म्हणजे तीन महिन्यात चार स्प्रे केले.
हा ह्या व्हरायटी.
लागवडीपासून सुरुवातीचे दोन तीन स्प्रे तर टरबूजमुळे करावे लागले आणि आता दोन घेतलेले आहेत फक्त.
हा हा
टरबूज निघाल्यानंतर दोनच घेतलेले आहेत.
मध्ये स्प्रे बीस काहीच नाही अजिबात.
अजिबात काही संबंधच नाही.
बापरे खतरनाक. मग किती खर्च वाचला तुम्ही विचार करा ना.
खर्च म्हणजे हे पीक जे आहे ना साहेब, हे डायरेक्ट मला फुगट फुगट आहे.
हम्म.
आता एवढी मिरची
हा खत वॉटर म्हणजे जे कलिंगडाला खत टाकले तेच आहे त्याच्यात.
हो हो हो.
हम्म,
आणि जो झालेला मल्चिंगचा, त्यानंतर ड्रीपचा काय होता तो सर्व खर्च मला टरबूजने काढून दिला.
हम्म.
हे पीक मला डायरेक्ट फ्री मध्ये.
आता ते एकदम फ्री मध्ये ना.
हो,
हे बघ माल बघा कसा लागलाय, डायरेक्ट गोपूरचे गोपूर लागलेले. हा व्हरायटीच्या बाबतीत तुम्ही शेतकरी बांधवाला काय सांगू शकता?
काहीच विषय नाही.
व्हरायटीच्या बाबतीत व्हरायटी कशी आहे, काय आहे तुम्हाला?
व्हरायटी एकच नंबर आहे. इतर व्हरायटीपेक्षा रोगप्रतिकार क्षमता याच्यात जास्त आहे, रोगाला बळी पडत नाही.
हम्म, हम्म,
शेतकऱ्यांनी लावायची तर याच जातीची निवड करायला पाहिजे, हे माझं एक मत आहे.
हम्म. मग म्हणजे हा आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे माहिती का?
दुसऱ्या इतर व्हरायटी लावण्यापेक्षा कमी खर्चात जास्त उत्पन्न
ओके, तर शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, ही व्हरायटी लेट चालू होते त्याच्यामुळं व्हरायटी लावायला परवडत नाही, बरोबर.
होते ना.
पण तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता, आता ज्यांना झटकेपट व्हरायटी लावायच्या आणि लगेच रिझल्ट पाहिजे, त्या व्हरायटीची आता सध्या मार्केटमध्ये काय कंडिशन आहे?
अहो, ज्यांना जट म्हणजे दोन महिन्यात पीक पाहिजे त्यांनी उपटून फेकून दिल्या.
हम्म. हम्म.
आता होते इतर व्हरायटी पंधरा दिवस लेट होते एवढंच ना, पण शाश्वत आहे ना, शंभर टक्के निघाली तर शाश्वती आहे ना.
हम्म. आणि आणि खर्च किती कमी याचा?
खर्च कमी आहे ना, स्प्रे खूप कमी लागतात.
सगळ्यात जास्त खर्च सगळ्यात जास्त कमी आहे.
हो, स्प्रे खूपच कमी लागतात.
हे बघ, आता तुमची तोडणी नाही होईल म्हणून हे बघ, खांडी अशी पडवलं आहे.
हा हा,
माल फक्त कसं आहे
बाबा तोडावं लागेल ते. जर का उद्या लेबर सांगून देतो.
तुम्हाला ते सांगितलं.
हा, बरं झालं.
ते इथंच म्हणजे आम्ही बी इकडे लागवड करत होतो आणि कळवणला एक प्लॉट लागवड करत होतो.
हा हा हा.
तो प्लॉट एकदम एवढाच आहे, एवढाच पूर्ण झेंडूच्या फुलासारखा.
हा, एकाच दिवशी एवढाच आणि पूर्ण असं <laughs> झेंडूच्या फुलासारखाच होऊन गेला.